ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. vanchit बहुजन आघाडी पक्ष सोलापूर जिल्ह्यातील सर्व विधानसभा लढणार असल्याचे आढावा बैठकीत घोषित करण्यात आले. vanchit बहुजन आघाडी सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीने विधानसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्र उपाध्यक्ष सोमनाथ साळुंके यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी युवा आघाडीचे सोलापूर जिल्हा निरीक्षक इंद्रजित घाटे, जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे, सोलापूर शहर अध्यक्ष प्रशांत गोनेवार, कामगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष ज्योतिर्लिंग स्वामी, अतिश बनसोडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी विनोद इंगळे, विक्रांत गायकवाड, अनिरुद्ध वाघमारे, विजयानंद उघडे, जालिंदर चंदनशिवे आदी उपस्थित होते.
सोलापूर जिल्ह्याच्या बैठकीमध्ये उपस्थित असणारे आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे, युवक आघाडीचे निरीक्षक, राज्याचे युवक आघाडीचे उपाध्यक्ष अनिरुद्ध वाघमारे, लोकसभेचे आपले पुरस्कृत उमेदवार अतिश बनसोडेजी, शहराचे महासचिव, सर्व तालुक्याचे अध्यक्ष, जिल्ह्याचे पदाधिकारी, तालुक्याचे पदाधिकारी, बंधूंनो, आज दोन उद्देशानं आज आपण सोलापूरमध्ये जमलो. एकतर काही वेळापूर्वी आपण
वंचित बहुजन आघाडीचा गाडा सांभाळण्याचं काम आपले मार्गदर्शक आदरणीय सोमनाथ साळुंके सरांनी केले, त्याबद्दल आपणा सर्वांच्या वतीने सरांचे या ठिकाणी मी अभिनंदन करतो. बंधूंनो, vanchit बहुजन आघाडी असा एक पक्ष आहे, सत्ता संपत्ती मान सन्मानापासून जे लोक वंचित होते त्यांना सत्तेच्या खुर्चीवर बसण्याचं काम vanchit बहुजन आघाडी करीत.